नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. व्यवस्थितच म्हणायचं आहे, कारण तुम्हाला तर माहिती आहे आजोबांची तब्येत थोडीशी खराब आहे आपल्या. तर ऑपरेशन का प्लास्टर ह्याच्यावरती आपण विचार करत होतो. ऑपरेशन तर कधीच करायचं माझा विचार नव्हता मनामध्ये. आणि आत्ता मी प्लास्टर करायला त्यांना सांगते. फक्त ओझं बांधले पायाला आणि प्लास्टर करा. किती दिवस ठेवतायत तिथं माहिती नाही आहे. त्याच्यानंतर बघूया काय आजोबांमध्ये पायांमध्ये त्यांच्या हे होईल, सुधारणा होईल किंवा त्यांना उठून बसता येईल हे सगळं. त्याच्यात माझीही तब्येत काल अचानक असं झालं की माझी पूर्ण उजवी साईड दुखत होती, म्हणजे पूर्ण असं कळा निघत होत्या, चमका निघत होत्या. दुपारी तीन वाजल्यापासून सात वाजेपर्यंत वाट बघितली डॉक्टरांची. थोरवे डॉक्टर म्हणून आहेत आपल्या इथं मा कोलवडीमध्ये, तिथं गेले. तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी एक इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या. त्याच्यानंतर मला बरं वाटलं. घसा अजून पण खो खो करतोय, खोकला येतोय खूप सारा. तब्येत बरी नाही आहे, कारण ह्या तीन चार दिवसातच झालं हे सगळं. आणि पाठीत अचानकच दुखायला लागलं. काहीच सांगू शकत नाही, कधीही काहीही होऊ शकतं माणसाला. तर गोळ्या वगैरे तर दिल्यात आता तीन दिवसाच्या, खावा म्हटले मॅडम, आराम वगैरे करा जरा. काय होतं, कोणी असं हट्टकट्ट जाड असेल म्हणजे खूपच चांगलं असतं आणि त्याच्या मागं काही नसतं असं नसतं, काही ना काहीतरी असतं माणसाच्या मागं. तर दुखणं हे कुणाला सांगून येत नाही आणि कुणाला सांगून जात नाही. माणूस चांगला दिसतोय म्हणजे त्याचं काही दुखत नसेल असं नसतं, काही ना काहीतरी दुखणं असतं. कोणी काही असं सांगू शकत नाही की माझं काय दुखतंय, तब्येत आहे खूप, त्या तब्येतीवर नसतं, माणसाला काहीतरी वेगळं दुखणं पण असू शकतं. तर आता सध्या फोन हातात धरले तरी हे पूर्ण उजवी साईड ही पूर्ण दुखायला लागले माझं. आणि इकडं तर माझं मणक्याचा गॅप आहे मला खूप सारा, कारण आम्ही टू व्हीलरवर फिरतो मायलेकरं, मी वाकून बसले जाते तब्येत असल्यामुळं. त्याच्यामुळं काय होतं, पाठीत चमका निघतात कधी कधी. आणि ह्या तर साईडला पूर्ण मुंग्या येतात डाव्या हाताला, बॉक्स पडलेला आहे इकडं कामामध्ये. तर हे तर सगळ्यांना माहिती आहे, माझ्या कामामधल्या सगळ्या माझ्या मैत्रिणीवाला माहिती आहे, मावशांना माहिती आहे की ज्योतीला काय झालं होतं म्हणून. तर हे तर दुखणं आहेच, पण ह्या साईडला काय झालं काही कळलंच नाही. आत्ताही फोन हातात धरले तर खूप दुखते माझ्या, पेन होते. तर आजोबांकडे पण जाईल, तिथे गेल्याच्या नंतर फोटो व्हिडिओ काढेल मी आणि टाकेल. पण आजोबा बरे आहेत, चांगले आहेत, व्यवस्थित आहेत. माझ्या गोळ्या दिलेल्या, कारण त्यांनी सांगितलेलं आहे दोन तीन दिवस खावा लगेट म्हणून. घसाही जाम झाला होता, ताप होती. तर आता हे स बरं वाटते जरा रात्रीपासून. तर पूजा झालेली आहे, आम्हाला चिकू दिले होते, तर प्रसाद दाखवलेला आहे स्वामींना वगैरे चिकूचा. आणि मग आता आम्ही वरती घेऊन चाललो आहे. इकडं देवाला पण ठेवलेले आहेत. कोणीही आपल्याला त्यांच्या शेतात निघालेलं काही आणून देतं, तर आधी परमेश्वराला दिलं पाहिजे.
हे आहेत आमचे आईसाहेब बसलेले आहेत. <laughs> काय चालले वैशुताई?
काय नाही, चपात्या झाल्या भरून ठेवल्या.
चपात्या झाल्यात, भरून ठेवल्यात आणि आज काम पडले इकडं सगळं, तसंच स्वयंपाक पण करायचा आहे. तर आम्ही काय करतो माहिती आहे का, शेवग्याचे जे पानं असतात, शेवग्याच्या शेंगा, त्याचे पानं, त्याच्या पानांचं हे पीठ मळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडा कांदा, तुम्हाला जिरं वगैरे टाकायचे तर टाका, लसूण टाकायचे तर टाका. शेवग्यांची पानं कवळी कवळी आणा, धुवा छान मस्तपैकी आणि हाताने तोडा, चाकू वगैरे त्याला लावू नका. आणि मी सकाळी सकाळी कधीतरी पराठे करते ह्याचे आणि आम्ही सगळे खातो. तर हे असे होतात, जर खायचे असतील बघा बनवून, खरंच खूपच चांगलं आहे, पोट साफ होतं. तुमच्या दाराच्या पुढं शेवगा असेल तर मेथीची भाजीचे पराठे कसे बनवतो आपण, मेथीचे पराठे, तसे हे पराठे बनवा आणि सगळ्यांना द्या घरातल्यांना, तुम्हीही खावा, खूप छान होते. तर आम्ही बघा अशी भाजी आणतो, आमच्या दारापुढे आहे. हे बघा असं कवळे कवळे पानं आणायचे मस्तपैकी. आता हे आम्ही काहीतरी ह्याचं करतो, आम्ही वाटोळं नाही करत. आमच्या दारात भरपूर झाडं आहेत, तरी पण आम्हाला ज्यांना बघा बाहेर कुठं लांब राहत असतील त्यांना ही भाजी लवकर भेटत नाही आहे. मग आपल्याला भेटते म्हणून आपण काय पण हे करायचं का? आम्ही एवढीच भाजी नीट करून तव्यामध्ये हलवून खातो, कारण मला माहिती आहे ह्या भाजीचं की काय असतं सगळं. तर हे केले फरशी पुसायला पाणी, आणि यांनीच फरशी पुसतो आम्ही खरं तर. आता घरातली सगळी स्वच्छ वाटते, थोडंसं पाणी घेऊन, घाण झाले पाणी <clears throat> फेकायचे. आणि मंदाई चल की मंदाई वरती, चिक्कू दिलेले कालचे ते आणून दादांनी. तुला नाही यायचं वरती? बघा हे असं आहे बघा, हिला ना वरती यायचं नसतं. चल ना वरती. बरं थांब, तुला द्यायला लावते. ती तिथंच बैठागिरीच आहे. जुली झोपले खाली, कारण जुलीच्या पायाला जरा लागले म्हणून जुली तिकडं झोपले. इकडं कोण नाही ना आता चुलीकड?
नाही.
हे एकटीच आमची बसलेली असती मंदाई इकडं. आणि मी सांगितलं ना तुम्हाला शेवग्याची पानं बघा, ते झाडं आमच्या इथं आहेत. इथं आलं ना की जागा आठवती. आजोबा राम राम, रामकृष्ण हरी. कसा काय करावं भंडारी, हा आठवणी त्या काय करू सांग. हा
येणारच की बाबा. आल्याबरोबर म्हणायचं राम राम, हरे कृष्ण,
राम राम, हरे कृष्ण, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला.
चला चला चला, चिकू आणलेत.
उठलं की चालू असायचं, उठलं की उठलं की चालू असायचं बाबा.
हा बाबांचं चालू असायचं. होय हो, चला द्या ना सगळ्याला, द्या सगळ्याला, भंडारींना देते. एका ठिकाणी साल ठेवा खाऊ ना, ह्याची साल एका ठिकाणी ठेवा.
आका घ्या. छकुलीला चिकू लय आवडतात, तर छकुलीला चिकू द्या. चला महिला मंडळ बाहेर. तर खूप छान असे चिकू होते शेतातले. तर त्या दादांनी सांगितलं की ह्याच्यावर कुठलंही फवारलेलं नाहीये, कुठलं औषध नाही मारलेलं. शेतातले झाडाचे झाडून एका मुलाकडून घेतले त्यांनी आणि आणून दिले.
आणि
हा गोड आहेत का?
हा गोड गोड.
आमच्या छकुलीला चकुले आवडतो. कालच त्या दादा आल्याबरोबर लगेच त्यांनी खायला दिलं होतं, खाली बोलवलं होतं.
दोन तीन दिवस आणून देतो आणून देतो
हा दोन तीन दिवस झालं आणून देतो आणून देतो, पण दिले की आणून. मग मी पण खायले की काय फोडायला लागले,
नाही.
खायले.
गोड आहेत.
हा चिकू गोड आहेत, व्यवस्थित आहेत.
हा चकू गोड आहे, व्यवस्थित आहे
झाडाचे औषध नाही काय नाही, व्यवस्थित.
झाड. हा केमिकल मारलेले नाहीयेत. आमच्या कुमार मॅडम लय हुशार आहेत बघा. हा कसले गोड आहेत है ना, किती गोड आहे साखरवणी.
कसं गोड आहे साखर मग मग मऊ पण आहे ते, कडक नाही ते.
पिकलेत.
हम्म, छान पिकल्यात पण.
आजोबांच्या आठवणी त्या मला इकडं बघितलं की. होय
बरे नाही बरे.
हा ना. हा बरे आहेत बरे आहेत. कसं करायचे? राम
रामकृष्ण राम रामकृष्ण हरी राम राम.
रामकृष्ण हरी राम राम. ध्यान येतं. काय झालं म्हणून आजी फुटलेत का लई?
हा ते पाणी म्हटलं मग पेपर.
फुट फुटलेले आलेत का तुला?
हो.
इकडे मग दुसरे घे, चांगले नाही आहेत का?
आहे चांगले, वरच काढते की म्हणून पेपर आणलाय.
वरचं काढून खायला पेपर आणलाय होय.
कुठलेच ना.
आवडले आमच्या कुंभार मॅडमला बी. आमच्या कुंभार मॅडम काय कातड्यासहित खायल्या का काय? कातडा बी खायल्या का?
चांगलं.
साल पण खायची?
हा साल पण खायचं.
साल पण खायची.
नाही वरून खा.
कच्चे असलं ना आपण वरच वरच खातो, पण पिकलेलं असलं साल सकट खायचं.
साल सगळं खायचं.
चांगला.
त्याला देऊ की जरा मग, देऊ जरा,
हा
धुवून घे.
धुवून घे जरा. तुम्ही पण सालीसहित खाल्लं?
नाही नाही आम्ही नाही.
सालीसहित खाल्लं? फक्त बी काढून ठेवले भंडारीनी, आणि भंडारीनी पण सालीसहित पेरू खाल्ले.
शेतातले चांगले, पावडर नाही काय नाही, व्यवस्थित आहे.
हा ना.
हा आणि ते काय कच्चे असले ना आपण काय वरच वरच खातो, क कच्च तुरट लागायचे आणि पिकलेले झाड
गोड लागत.
हा गोडचटे.
गोचटी
तुमच्या दिवशी बाहेर घेतलं तर तिनं दोन बटाटे भाजली, ते साल काढली त्याची, ते चटणी मीठ टाकून म्हणजे आपण सगळं थोडं थोडं खाऊ जेवताना.
हम्म हा मग भाजायचं की आपल्या चुलीत एवढा आरा असतो की.
भाजलं तिनं बाहेर गेली, कोणी खाऊन टाकलं तोपर्यंत.
अरे बटाटे गेले चोरी आमच्या कुंभारचे.
सगळ्यांना दिलं, थोडं मीठ टाकलं, सगळ्यांना घाल घातलं.
पण
चुलीतले बटाटे हरवले का मग?
हा
आणि साल काढली तिनं चुरून ठेवली ताटात हांड्यापाशी,
अरे देवा. हा
आणि कोणी खाल्लं का तपास.
बाहेर यायचं खाऊन टाकलं कोणी.
तू करून हांड्यापाशी ठेवलं,
हा खाल्लं कोणी तरी तपास नाही खाल्लं नाही.
तपासच नाही. मग तू एवढं छान बनवलं म्हणल्यावर कोण ठेवाले तिथं?
मग
आणि मग असं भाजून करायचं का बटाटे?
हा बटाटे बर भाजायचं, जायला ना तरकारी सकट रिया रियांदा करायचा,
हा भाजाय
हा
बारीक करायचं आणि लसूण आणि लाल मिरची मिर- तेल टाकायचं, लय मस्त भरीत लागतं,
हा
नाही मसाला भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी बरोबर.
बर बर आपल्या इथं चुलीत आर आहे, घालत जा.
खरपूस लागत. हा हा घाल, उद्या घालणार आहे.
आणि हा घाला घाला, करून खावा.
म्हटलं मॅडमला एक दिवशी विचारीन आणि बरी बटाटे भाजत घालीन आणि खाईन.
हा कर. बटाटे एक दिवस भाजायचे भरपूर आणि सगळ्यांसाठी करायचं.
हा हा सगळ्यांसाठी करायचं, लय मस्त लागत.
मला पण द्यायचं खायला.
हा तुम्ही बघा खरपूस लागत भरीत अहो.
बर, मला पण पाहिजे.
हा तुम्ही बी घ्या.
तर आमच्या कुंभार मॅडम करणार आहेत बटाट्याचं भरीत आणि आम्ही सगळेजण खाणार आहे. फक्त बटाटे चोरीला नाही गेले पाहिजे.
नाही.
कलावती आजी आली होती खाली की ताई हा मला काहीतरी होते, दुखते म्हणून. आई येऊन बसल्या वरी, सगळेजण वरी बसलेत. आत्ताच चक्कू देऊन गेले बरं मी. हे असं आहे आमच्या घरामध्ये.
पोट दुखायला.
काय झालं आम्हा? काय झालंय? पोट दुखाले? हा पोट दुखाले. हा तर काय इथं दुखाले? तर आता जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, तर आम्हाचं पोट दुखाले. कलावती आजी बसले जवळ, बाकीचे इकडं बसलेत, काही डोसकं इचरालेत, तिकडं जण काही बसलेत. हे असं आहे आमच्या घरातलं. आमच्या आजी लोकांना कधीही काहीही होऊ शकतं, आहे का नाही कुंभार? काय करायचं?
हो, अचानक होतं काही अचानक होत.
आ आत्ताच गेले बरं, पाच दहा मिनिटं झालं आणि आम्हाचं पोट दुखायला लागलं. गोळी देते थोडंसं, बरं वाटेल. हा बरं वाटेल, गोळी देते. हा हा गोळी देते. इथं कुठं दुखाले? इथं दुखाले. काय करायचं आणि काय नाही. होय कलावती आजी? हा म्हणलं होतं मला दवाखान्यात जायचंय आजोबांकडं.
आता काय करावं बाळा?
हा
हा हा, हे मधात चाललं वाढ.
खोकलायलाय का? पोटात दुखाले खोकाल्यावर. काय नाही होत, काय नाही होत, काय नाही होत, काय नाही होत. नको दाबू, नको दाबू, नको दाबू कलावती आजी, नको दाबू. बघू आता जरा गोळ्या औषध देते. बसती का उठून? बसती का उठून? बसती? हा उठून कलावती आजी, उठून बस. हा बस, हा बस.
चांगलं.
हा पाठीत इथं दाब म्हणाले. नको बुके आणू नको, चोळ जरा, चोळ जरा. विक्स आणलं, विक्स असेल की आपल्याकडं? हा हा विक्स असेल तर विक्स लावू जरा.
हा, आहे वाटतं का?
अक्का ये की जरा मदतीला ये, विक्स बाटली घेऊन ये, विक्स लावून चोळू. मी जरा खालून गोळ्या आणून देते, तवर तुम्ही तिला बघा. हा असं आहे माझ्या इथं घडीचं घड्याळ असतं माणसाचं, म्हणजे की माणसाला कधी पण काय पण होऊ शकतं.
हा हा.
अर्धा तास पण झाला नाही मला खाली जाऊन.
घाबरत नाही का आमच्या गोळ्या शिल्लक असतात.
तर आ हा गोळ्या ह्यात शिल्लक, मी आणून देते गोळ्या.
मॅडमच्या गोळ्या आहे शिल्लक आपल्याला.
हा, थोडं पाणी आणून द्या तिला, बरं वाटेल. हा हा, पोट दुखायला तर होतंय कमी. आम्मा आम्मा आम्मा,
पोट दुखतंय का? नको.
पोट दुखाले, पोट दुखाले, पोट दुखाले. हा हा, विक्स लाव. हो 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 हां, नाही तर झोपू दे मग, झोपायचं म्हणाले तर झोपू दे.
पडू दे जरा, ते कला होती मागं थोडं तिकडे नको.
हा, पडू दे, हा पडू दे, हा पडू दे, हा हा.